धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरण प्रकल्प शंभर टक्के पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी भूसंपादनासह उचित कार्यवाही करण्यात यावी. प्रकाशा बुराई सिंचन योजना मार्गी लावण्यासह धुळे शहर विकासासाठी आवश्यक विकास निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मंगळवारी फडणवीस हे धुळे जिल्हा दौऱ्यावर असता डॉक्टर बच्छाव यांनी त्यांना निवेदन सादर केलं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुलवाडे जामफळ प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी मंगळवारी धुळे जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी धुळे लोकसभा क्षेत्राच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी त्यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं.
द्वारे जामपूर जे काही धरण आहे तर त्याचं जे वितरित लाईन टाकायचे आहे त्याच्यासाठी भूमिपूजनाला आलेले होते. आणि हे साधारणतः अडीच तीन वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये हे धरण परिपूर्ण होईल आणि शिंदखेडा असेल, धुळे ग्रामीण असेल, तिथले जे शेतकरी आहे त्यांना पूर्ण क्षमतेने पाणी या ठिकाणी मिळेल असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि मी सन्माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जे काही आपल्या मतदारसंघातलं प्रकाशा बुराई योजना जी आहे तर ती लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असं मी एक पत्र त्यांना दिलेलं आहे. दुसरं जे पत्र आहे तर ते आपलं धुळे शहराला पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा होण्यासाठी पंचवीस वर्षाचा धुळ्याच्या पिण्याचा शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलपाडा धरण आता पासष्ट टक्के भरतं, तर ते शंभर टक्के भरण्याच्या दृष्टिकोनातून दोनशे हेक्टर जमीन अधिग्रहित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तीनशे करोड रुपये अपेक्षित आहे. तर ते एक मी निवेदन दिलं की त्याचं आपल्याला निधी उपलब्ध करून द्यावा. तिसरी गोष्ट अशी आहे की धुळे महानगरपालिकेमध्ये याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये पण मीटिंग झाली, काल पण मी आपले महानगरपालिकेमध्ये मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी विविध प्रश्न घेतले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने धुळे शहराचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे की साधारणतः सात ते आठ दिवसांनी पाणी येतं. आता साधारणतः धरणं पूर्ण भरलेले आहेत, त्याचप्रमाणे पाऊस पण चांगला पडलेला आहे, तरी देखील जे काही वितरण आहे त्याच्यात जर काही दोष असेल किंवा त्या लाईनी जर खराब असतील, तर त्या संदर्भामध्ये अ, अक्कलपाडा धरण जे आहे तर ते अ, शंभर टक्के भरण्यासाठी ते अधिग्रहण करण्यात यावं आणि धुळे शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि ग्रामीण भागातील शेतीचा पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून निश्चितपणे सोडेल, अ, हे एक निवेदन दिलेलं आहे. अ, त्याचप्रमाणे धुळ्यामध्ये अ, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, सफाई कामगार कमी आहेत आणि जो काही ठेका आहे तो संपलेला आहे, तर त्याचं रिनोव्हेशन पुन्हा टेंडर वगैरे काढून म्हणा किंवा त्याच ठेकेदाराला देणं, तर स्वच्छतेचा फार मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात जे काही नाले आहेत ते नाले बंदिस्त करणं म्हणजे त्याला रिटेनिंग वॉल बांधणं गरजेचं आहे आणि ज्या काही भुयारी गटार योजना आहेत त्या सदोष झालेल्या आहेत. अ, रस्ते जे आहेत तर वलवाडी भाग जो आहे.
यामध्ये प्रामुख्यानं धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अक्कलपाडा धरण प्रकल्प शंभर टक्के भरण्यासाठी भूसंपादनासह उचित कार्यवाही करण्यात यावी, प्रलंबित असलेली प्रकाशा बुराई सिंचन योजना मार्गी लावण्यात यावी. याबरोबरच धुळे शहरात मूलभूत नागरी सोयी सुविधांसाठी आवश्यक विकास निधी उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार बच्छाव यांनी केली आहे. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी देखील उचित निर्णय घेण्यासंदर्भात आश्वासन दिलं आहे. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.